मंडळी, गेली 4-5 महिने इलेक्शनच्या धामधुमीमुळं लोकांचं बाकी कुठल्याच गोष्टीकडे लक्ष राहिलं नाही. त्यातही आता निवडणुकांमधले आरोप प्रत्यारोप, प्रचार सभा, गुलाल बुक्का अशा सगळ्या गोष्टींमुळं त्याचा बैलगाडा शर्यतीवर खूप मोठा परिणाम झाला असं अनेक जण म्हणत असले तरी बैलगाडा शर्यती मात्र निवडणूक काळात जैसे थे सुरू होत्या. आचारसंहितेचा काळ सोडला तर इतर वेळेत शर्यती भव्य दिव्य स्वरूपात सुरूच राहिल्या. पण आता खरं तर या निवडणूक काळात आम्हाला बैलगाडा क्षेत्रासंदर्भातल्या व्हिडिओ टाकता आले नाहीत, त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा विशेष भारी टीमकडून मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला या चालू सीझनमधल्या 5 टॉपच्या बैलांबद्दल माहिती सांगणार आहोत, ज्या बैलांनी खऱ्या अर्थानं ह्यो चालू सीझन गाजवला आणि बैलगाडा क्षेत्रात आपलं नाव कोरलं. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, गेल्या सीझनमध्ये सगळ्याच ठिकाणी बैलगाडा शर्यती मोठ्या उत्साहात पार पडल्या. त्यातही पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव सारखी नामांकित मैदानं तर मोठ्या जोशात पार पडली. या सगळ्या मैदानांमध्ये कुठल्या बैलांनी आपलं नाव गाजवलं, या सीझनची अशी कोणती टॉपची 5 बैल आहेत ते आपण बैलगाडा क्षेत्रातल्या जाणकार मंडळींनी सांगितल्याप्रमाणे एक एक करून पाहणार आहोत. तर बघा मंडळी, या लिस्टमधलं पहिलं नाव मला वाटत नाही कोणाला सांगायची गरज असेल. तर बघा, बैलगाडा शर्यत क्षेत्राचा बेताज बादशाह म्हणून सध्या बैलाकडे बघितलं जातंय. की ते आले आणि किती गेले तरी या बैलाचा दरारा मात्र थोडा बी हलला नाही. अर्थातच आपण बोलतोय बकासूरबद्दल. सालाबाद प्रमाणे यंदाही दुखापतीमधून बाहेर पडून बकासूरनं आपला कारनामा हाय असा चालू ठेवलाय. आता यंदाच्या त्याच्या कारनाम्याबद्दल बोलायचं झाल्यास मंडळी, बकासूरनं यंदाची सगळी टॉपची मैदानं मारल्यात. पेडगावची दोन्ही हिंद केसरी मैदानं, कोरेगावची दोन्ही हिंद केसरी मैदानं, पेडगावचं मैदान, सरदार भापकर केसरी मैदान, वडकी हिंद केसरी मैदान, रुस्तम हिंद केसरी मैदान, फलटण ही आणि अशी अनगिनत मैदानं या सीझनला बकासूरनं मारलेली आहेत. त्यामध्ये रोख रकमा, ढाली, गाड्या अशी बरीच बक्षिसं त्याला या सीझनमध्ये मिळालेली आहेत. त्यावेळी बकासूरचे सर्जा, सोन्या, कॉकटेल, बलमा, लखन, हरण्या, मथुर अशा अनेक बैलांसोबत पैरे झाले. एकूणच काही मोजकी मैदानं सोडली तर बकासूर या सीझनमध्ये अपराजितच राहिला. यानंतर मंडळी पुढचा बैल आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. तर बघा मंडळी, लखन हा बैल सध्या बहुत तेजीत आहे. छत्रपती संभाजीनगरचे मनोहर चव्हाण पाटील करवडीकर यांनी साधारण 1 वर्षा पाठीमागे जालना कार्ला इथल्या गजानन काळे यांच्याकडून त्याला घेतला होता. पण जसा का मनोहर पाटील यांनी हा बैल त्यांच्याकडून घेतला तसं बैलानं जिका म्हणून पाहायला सुरुवात केली आणि गेल्या वर्षीचा अख्खा सीझन ह्या बैलानं संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भ, अगदी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा शंकरपटात टॉपला राहिला. नंतर मग मनोहर पाटलांनी या बैलाला 3 फेऱ्याच्या छकडे शर्यतीत पळायला उतरवलं सगळ्यात पहिल्यांदा या लखन बैलानं फलटणचं मैदान गाजवलं. फलटण नंतर मग त्याने एक बी मैदान सोडलं नाही. वडकी, मावळ मुळशी, पेडगाव अशी अनेक मैदानं एका पाठोपाठ बैलानं मारायला सुरुवात केली. हरण्या, कॉकटेल, बकासूर यासारख्या सगळ्या टॉपच्या बैलांसोबत लखनचं पैरं पार पडलं. एकूणच बघायला गेलं तर सध्याच्या घडीला छकडी शर्यतीत हा बैल राडा करतोय. यानंतर पुढचा बैल आहे निंबाळकर सरांचा सर्जा. म्हणजे आता अनेक जण म्हणत असतील की सर्जा बैलाचं नियोजन करायला निंबाळकर सरांना तितकंसं जमलं नव्हतं, पण सर्जाचा अंगचा पळ आपल्याला नाकारता येत नाही. सर्जा बकासूरनं सरदार भापकर केसरी मैदानापासून जिंकायला सुरुवात केली. त्यानंतर मथुर, कॉकटेल, घरचा सुंदर, साई, पक्षा, लक्षा अशा अनेक बैलांसोबत सर्जानं अनेक मैदानं गाजवली. म्हणजे सर्जा हा तसा मूळचा सातारा जिल्ह्यातल्या बनवडी गावचा बैल, पण गौतम भैया काकडे यांनी त्याची पारख केली आणि आपल्याकडे विकत घेतला. त्यानंतर ranjit nimbalkar sir आणि गौतम भैया काकडे यांच्यात विक्रमी व्यवहार होऊन हा बैल निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आला. त्यानंतर त्याचं सगळं नियोजन निंबाळकर सर आणि विठ्ठल नानाच बघू लागले. म्हणूनच चालू सीझनला सर्जा ह्यो टॉपचा बैल म्हणून उदयास आलाय. माळशिरस, फुरसुंगी, वाठार, नेवरी, निमसोड, गोटावडे, पेडगाव यासारख्या अनेक मैदानावर सर्जानं फायनल मारलेले. आता यानंतर पुढचा बैल आहे तो म्हणजे द्वारलीचा हरण्या. म्हणजे हरण्या सुद्धा सध्याच्या घडीचा टॉपचा बैल आहे बरं का. द्वारलीचे हेमंत शेठ फुलोरे यांनी हरण्याला गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात नाशिकच्या शिर्डीजवळनं घेतला होता. पण हरण्याच्या प्रेमापोटी तो सांभाळायला साताऱ्याजवळील शेखर उर्फ बंडानाना लालवडे यांच्याकडे असतो. या पेडगावच्या सोमनाथ जगदा यांच्याकडे देखील या हरण्याचं नियोजन असतंय. म्हणजे हरण्यानं चालू सीझनला निबार धुमाकूळ घातलाय. माळशिरस, महान भारत केसरी मैदान चाकण, पुसेगावचं हिंद केसरी मैदान, गुरसाळ, अमरापूर, पेडगाव अशा अनेक मैदानावर त्यानं बाजी मारली. चालू सीझनला 4 टू व्हीलर गाड्या, एक थार गाडी त्यानं बक्षीस म्हणून जिंकलेली आहे. लखन, गर्णिकीचा राजा, चिखलीचा तेजा याने अशा बऱ्याच बैलांसोबत त्याचं पैरं झालेलं आहे. Balu driver, Soma driver, Achyut driver, Bhaiya driver Wategaonkar या ड्रायव्हरांना हरण्याची गाडी चालवण्याचं भाग्य लाभलेलं आहे. यानंतर पुढच्या बैलाचं नाव आहे तो म्हणजे ओगलेवाडीचा तेजा. म्हणजे बैलगाडा क्षेत्रातले जुने जाणत्याशी ओळख असणारे JP Patil यांचे नातू संग्रामसिंह उदयसिंह पाटील यांचा ह्यो तेजा बैल सध्या महिनाभर झालं शर्यत क्षेत्रात सध्या धुमाकूळ घालतोय. संग्राम पाटलांनी ह्यो बैल नाशिकच्या लक्ष्मण मास्तर यांच्याकडून घेतला होता आणि सध्या त्यानं निबार धुमाकूळ घातलेला आहे. तेजानं आता आत्ताची टॉपची मारलेली मैदानं सांगायची म्हटलं तर पारेचं 1 लाख रुपये बक्षिसाचं मैदान, नुकतंच बुलेटचं वांगीचं मैदान, फलटण खासदार केसरीचं मैदान, शिरंबे, रहाटणी, तांबू, आणेवाडी, वाठार, अमरापूरचं संग्राम केसरी मैदान, पळशी स्टेशनचं नुकतंच झालेलं मैदान, अशी बरीच मैदानं या तेजानं मारलेली आहेत. तर बघा, हे अशी काय सध्या बैल टॉपला आहेत. या व्यतिरिक्त बिनजोडमध्ये पळणारा मथुर, घरणिकीचा राजा, सुंदर उर्फ कॉकटेल, चिखलीचा तेजा, भुंगा, बुलढाण्याचा बब्या, सातारा एक्सप्रेस बलमा ह्याने अजून अशी काही बैलं देखील सध्या नंबरात आहेत. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, अजून अशी कोणती बैल आहेत जी या सीझनला टॉपला राहिलेली आहेत? त्यांची नावं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.